ग्रंथ श्री गजानन विजय अध्याय अठरावा श्री गणेशाय नमः जय जयाची चिद्विलासा हे गोविंदा श्रीनिवासा हे आनंद कंदा परेशा पाहि माम दीनबंधो हे केशवा केशिमर्दना हे माधवा मधुसूदना हे पूतना प्राणशोषणा पांडुरंगा रुक्मिणीपते काय माझ्या आहे मनी ते तू जाणशी चक्रपाणी तेच कारे तुझ लागुनी दाऊ पद्मनाभा भक्त जी जी इच्छा करी ती तू पूर्वीसी श्रीहरी ऐसे पुराणा भितरी आहे वर्णन बहुसाळ म्हणून माझ्या मनोरथा पूर्ण करा पंढरीनाथा सोडा मनीची कठोरता दासगणू हा तुझा असे अकोटाच्या शेजारी मुंड गाव नामे एक नगरी तेथे बायजा नामे खरी समर्थांची भक्तिण असे हळदी माळ्याच्या वंशात इचा जन्म झाला सत्य शिवराम नामे इचा तात भुलाबाई जननी असे बायजाचे बाळपणी लग्न झाले होते जाणी ललाटी जे विधा त्यांनी लिहिली असेल तेचकडे बायजा आली तारुण्यात गर्भाधान करण्याप्रत घेऊन गेला तिचा तात जमाताच्या गृहाशी परी उपयोग नाही झाला जामात शंड होता बला तेने जनकजननीला शोक झाला अनावर बायजेकडे पाहून जननी करी रोदन माझ्या बाईचे तारुण्य वांज पाहू राहते भुली म्हणे शिवरामासी बायजा न ठेवा ऐशी दुसरा नवरा करुण ईशी देणे आहे भाग पहा शिवराम म्हणे त्यावर ऐसा नको सोडू सोडूधीर हा पुरुषत्वाचा प्रकार खरा एकदम कळेना काही दिवस वाट पाहू नको ऐसी अधीर होऊ बायजासी येथेच ठेवू तिच्या सासुरवाडीला नपुंसकत्व अधोपरी आले असेल त्याला जरी ते औषधाने होईल वाटपा ही यास्तव ऐसे उभयंता बोलून बायजासी तेथे ठेवून थे आले मुंड गावा कारण आपुल्या घराते बायजाचे वय पंधरा सोळा वर्ण काळा सावळा तारुण्याने मुसमुसलेला होताजीचा शरीर भाग डोळे नाक पाणीदार बांधा उंच मनोहर जिला पाहता अंतर कामुकांचे मोहित होई तिच्या थोरल्या दिरासी पाहून या बायजासी इच्छा झाली मानसी संभोग करा तिचा करावया त्याने प्रयत्न केले नाना वळवावया तिच्या मना म्हणू लागला क्षणाक्षणा ऐसे बाय जा कारणे हताश एशी मुळीन होई मीच तुला पतीचे ठाई आमरण करण पाही तुझे वेडे संगोपन झुरणे देह सोडून आनंदित ठेवी मन वेडे आजपासून मीच नवरा समज तुला ऐसे त्याने सांगावे चाळे नाना करावे काही आमिष दावावे चित्त तिचे बुलवावया परी उपयोग होईना बायजीचा न हे येई म्हणा ती म्हणे हे नारायणा कार्यदैन्य दैन्य मांडलेस बालपणापासून ध्याले मी तुझे चरण त्याचेच का हे मज लागून फळदृष्टी पड़ पडावे जयाचा मी हात धरिला तो ना पुरुष कळून आला दैव योग समजून चुकला संसार नशी बी नाही मम बरे झाले तुझ्या ठाई चित्त आता रमेल बाही कृपा करी रे शेषाही स्पर्श पुरुषाचा न हो मला ज्येष्ठ दीर एके दिवशी येता झाला बायजाबासी आपुला हेतू कळविण्यासी रात्रीची या समयाला तो बायजाने इनकार करून केले उत्तर कैसी लाज तिळभर नाही उरली चित्ती तुझा, तू तु माझा ज्येष्ठ दीर, पित्या परीस साचार सोड हा अविचार स्वैर ऐसा होऊ नको ह्या तियेच्या भाषणा तोन आणि मुडी मना, होता कामाची वाचना नीती विलया जात असे अंगावरी टाकण्या हात जो तो पाहि इतक्यात तयाचा तो थोरला सुत मांडीवरून पडला हो खोख पडली डोक्यासी बायजेने धरले त्यासी बसवून आपल्या मांडीसी औषध लावू लागली हो बायजा म्हणे ज्येष्ठ दिरा या गोष्टीचा विचार करा अभिलाष तो नाही बरा परस्त्रियेचा केव्हाही मुलगा पडलेला पाहून भय पावले त्याचे मन अनुतापत्यासी झाला पूर्ण केलेली या कर्माचा त्याने नाद सोडला सदनी निवांत राहिला पुढे शिवराम घेऊन गेला कन्येस आपल्या मुंडगावी बुलाई म्हणे पतीसी चला जाऊ शेगावासी महाराजांते पुसयासी पुढील भाकी तर बायजेचे ते मानले शिवरामासी आला घेऊन कन्येसी महाराजांते पुसायासी आपल्या त्या कांतेसह बायजा घातली पायावर केली विनंती जुळून कर कृपा करा या मुलीवर पौत्र पुत्र द्यावेला ते समर्थांनी ऐकले शिवरामाशी हसत बदले अरे नशीबी नाही लिहिले विधात्याने पुत्र हिच्या जेवढे पुरुष जगतात तेवढे अस्थि हिचे तात उगेन पडा फंदात लग्न हिचे करण्याच्या ते एकता शिवरामाला नावर शोक झाला घेऊन त्या बायजाला परत आला मुंडगावी परी त्या समर्थ वचनांनी बायजा आनंद लिवनी निष्ठा गजाननाच्या चरणी जडली ते व्हा पासून समर्थांचा एक वक्त पुंडलिक नामे मुंड गावात त्याच्या संघे शेगावात बायजा येऊ लागली पहिल्या प्रथम अडथळा जननी जनके नाही केला शेगावास जाण्याला पुंडलिकाचे बरोबर त्यांना ऐसे वाटले साधू चरण इथे धरले तेच तिच्या करतील भले निज ने कल्याणा पुरुषत्व देतील जमातासी अशक्य ना काही संतासी ऐसा विचार मानसी करुण राहिले स्वस्थते पुंडलिकाचे बरोबरी बायजा जाऊ लागली खरी तेणे पुकार जगभरी ऐशारती झाली हे शेगावच्या वारीचे ढोंग आहे दोघांचे तरुणपणी मानवाचे मनपरमार्थी लागेना बायजा आहे तरुणी ज्वान ही तारुण्य यांची वारी विषय भान हिचा आहे निःसंशय परस्परे प्रीती जडली विषय सुखाची नवाळी भोगण्या ही युक्ती केली वाटेते या उभयंतांनी पुंडलिक जरी माळी असता तरी हा संबंध योग्य होता बायजाच्या धरण्या हाता का की तरुण दोघेही पुंडलिक आहे मराठी ही माळ्याच्या आली पोटी म्हणून यांची ताटातुटी केलीच पाहिजे जातीस्तव या दोघांचे अंतर शुद्ध होते साचार नवता कामाचा विकार मनी उत्पन्न झाला बुलाई म्हणे बायजासी तू का कारटे अहर्निशी पुंडलिकाच्या घरा जासी हे काही कळेना ऐशा तरुण वयात तुम्हा कशाचा परमार्थ कोल्हान राही उपोषित उसाची या वा पाहून बाटुकाला बैल नाही पुढे गेला कार्टे आमच्या नावाला काळे उगे लावू नको भुलाई म्हणे नवऱ्यासी हिला नका ठेवूसी लावून द्यावे मोहतरासी पहापोर गा मळ्याचा ही पुंडलिकाच्या घरी जाते सदा त्यासी हितगुज करीते एकमेका पाहून भरते येते दोघा प्रेमाचे जाऊ चला शेगावास घेऊन या कार्टीस सा। सांगू अवघे महाराजांचं चाळे सा। या बायजीचे अवघे कळते ते सन्नतीचे चाहते पोटा माझी कधी न निघते चंदनाच्या दुर्गंधी बुला शिवराम बायजाबाई पुंडलिक भोकऱ्या आला तोही चौखे येऊन लागले बाई शेगावी सी समर्थांच्या पुंडलिकाशी पाहून बोलू लागले दयागण की बायजा तुझी बहीण पूर्वजन्मीची पुंडलिका लोकनिंदा जरी करती तरी अंतर द्यावे इतप्रती दोघे मिळून करा बघती सच्चे हरीची भुले आपल्या पुरीस लावू नको भलता दोष ही बहीण भाऊ आहेत मुडीच पूर्वजन्मीचे शिवाय बायजाला कोटे हिन नवरा भला हिन आली करायला संसार मुळी जगामध्ये ही राहील ब्रह्मचारी अशीच गे जन्मभरी जनाबाई पंढरपुरी अशी ती राहिले गे तिने नामदेव गुरु केला ही शरण आली आम्हाला माझ्या जनाबाईला कोणी ना आता छळावे असे समर्थांचे भाषण शिवरामाने ऐकून गेला असे गहिबुरण शब्द काही बोलवे घेऊन आपल्या मुलीला शिवराम मुंडगावास आला पुढे बायजाच्या वारीला अडथळा कोणी केला नसे महाराज आपल्या भक्ताप्रद सदैव रक्षण करीतात ते कसे ही थोडक्यात गोष्ट सांगतो येठाई भाऊ राजाराम कबर एक होता डॉक्टर पहा खामगाबाबर दवाखान्याचा अधिकारी त्यास दुर्धर फोड झाला आणविले मोठ्या डॉक्टरला औषध पाणी करायला खामगावा माजारी बुलढाणा अकोला उमरावती येथून डॉक्टर आणले असती शस्त्रक्रिया करण्याप्रति त्या भाऊच्या फोडाला नाना औषधे पोटात दिली विविध पोटीसी बांधले शस्त्रक्रिया ही असे केली त्या झालेल्या फोडाला कशाचा ना उपयोग झाला फोड वाढू लागला वडील बंधूस धाक पडला त्या भाऊच्या दुखण्याचा भाऊ तळमळे शय्येवरी व्याधी असह्य झाली खरी शेवटी त्याने अंतरी विचार ऐसा केला हो आता हाच उपाय आठवावे सद्गुरुपाय याविणे दुसरी सोय काही नसे राहिली पडल्या पडल्या जोडी हात म्हणे धाव धाव हे सद्गुरुनाथ या लेकराचा वृथा अंत किमवी आता पाहू नको ऐसी श्रोते विनवणी करू लागला क्षणोक्षणी रात्र गेली उलटोणी सुमारे समय एकाचा तमाने भरले अंबर रात्री तो शब्द किर्र कोल्ले हुंकेने कांतार दनानुन गेले हो तो एक दमणी आली तट्यावरी लागलेली गाडीच होती जुंपली जोडी खिल्लाऱ्या बैलांची कंठामाची घांगरमाळा वाजू लागल्या खळखळा मागे पुढे सोडिला होता पडदा दमणीस दवाखान्याच्या दाराबाशी दमणी आली निश्चयसी डॉक्टर पाहत होता दिसी पडून आपला शय्यवर तो एक उतरला ब्राह्मण दमणीच्या खाली बला दार ठोटावू लागला डॉक्टराच्या बंगल्याचे डॉक्टराच्या बंधूंनी दार उघडले ते क्षणी प्रश्न केला कोठोणी आपण आलात येठाया ब्राह्मण बोलेत त्या कारण माझे गजा नामा बिबान तीर्थ अंगारा घेऊन शेगावाहून आलो मी डॉक्टर भाऊ कौराला जो का आहे फोड झाला हा अंगारा पाठविला लावण्या त्या फोडाशी प्यावयासी दिले हे तीर्थ हे घ्या आपल्या हातात मी जातो आता परत वेळमशी राहावया तीर्थ अंगारा देऊन निघून गेला ब्राह्मण त्या शोधाया कारण भाऊने शिपाई पाठविला पत्ता लागला गाडीनं दिसली कवणाला भाऊ मनी घोटाळला कशाचा ना तर्क लाविता अंगारा तो तात्काळ पुटला खरा येऊ लागला भराभरा पू त्या श्रोते पुडातून एक घटका गेल्यावर तू गेला निघून पार पहा किती आहे जोर समर्थांच्या अंगार्याचा भाऊस निद्रा लागली व्याधी पुढे बरी झाली हळूहळू शक्ती आली भाऊ झाला पूर्ववत दर्शना गेला शेगावास तो समर्थ बदले ऐसे त्यास माझ्या गाडी बैलास सांकेतिक भाषण कळले भाऊ लागून हृदय आले उचंबळून त्या भाऊ कवराचे त्या रात्रीचा ब्राह्मण खचित माझा गजानन लेकरांसाठी धावून खामगावास आला हो कवरे केले अन्नदान त्या व्याधीच्या निमित्त जाण अंतर्ज्ञान असतीपूर्ण श्री अवलिया असो एकदा समर्थस्वारी निगती झाली पंढरपुरी त्या श्रीचंद्र विठ्ठलासी भेटावया होती मंडळी बरोबर दिवसवारीचा साचार स्पेशल गाड्यावरचे जाऊ लागल्या पंढरीला जगू आबा पाटील हरी बापूना व मंडळी दुसरी सोडून या शेगाव नगरी नागझरीला आले हो त्या गावी माळावर आहे एक भुयार तेथे गोमाजी नामे साधूवर समाधीस्थ झाला झरे जिवंत पाण्याचे आसपास त्या माळाचे आहेत म्हणू या गावाचे नाव पडले नागधरी या गोमाजी बोवासाचा गुरु महादजी पाटलाचा प्रथम आशीर्वाद झाला याचा शेगावींच्या पाटील वंशा म्हणून पाटील शेगावचे गोमाजीला साचे रस्त्यास लागती पंढरीचे ऐसा त्यांचा परिपाठ या परिपाठे म्हणून नागझिरीस येऊन अग्निरथात बैसून निघते झाले पंढरीला पाटला बरोबरी समर्थांची होती स्वारी बापूंना आणि दुसरी माणसे पाच पन्नास आषाढ शुद्ध नवमीचा तो दिवस होता साचा समुदाय वारकऱ्यांचा येऊ लागला पंढरीसी मेघ दाटले अंबरी क्वचित कोठे भूमीवरी पर्जन्याची वृष्टी खरी होऊ लागली श्रोते हो ते भूवैकुंठ पंढरपूर गजबजून गेले फार भरती येता सागर जेविजाय बळोनी प्रदक्षिणेच्या रस्त्यावरी ताळांची ती गर्दी करी जय जय राम कृष्ण हरी भक्त म्हणती स्वरे शब्द कवणाचा कवणाला न ये एका वयाला ऐसा आनंद आनंद चालला तो वानो कोठबर नाथ निवृत्ती ज्ञानेश्वर सावता गोरा कुंभार श्री तुकोबा देहुकर सोपान मुक्त जनार्दन या संतांच्या पालख्या पंढरीस आल्या देखा भक्तांनी उदळिला बुक्का आदर कराया कारणे त्या योगे आकाशात बुक्क्याचे जणू झाले छत सुवास उठला घमघमित गर्दी तुळशी फुलांची स्रोते त्या समयाला समर्थ आले पंढरीला उतरले जाऊन वाड्याला त्या कुकाजी पाटलाच्या हा प्रदक्षिणेचा वाटेवरी वाडा चौपाळ्या शेजारी दर्शनाला भिडखरी झाली असे रावळात पोलीस हाता हातावरी उभे राहिले रस्त्यांतरी पथे चालले वारकरी भजन करीत हरींचे एकादशी साचार हरी पाटला बरोबर ना विना इतर गेले दर्शना बापू बापूना मागे राहिला तो होता स्नानाशी गेला म्हणून त्याशी वेळ झाला मंडळी गेली निघून स्नान करून आला घरी तो समजले येशाबरी दर्शनासी गेले सारी आत्ताच मंडळी विठ्ठलाच्या मग तोही निघाला पळत पळत दर्शनाचा धरून हेतू रावळाच्या भोवती अमित गर्दी झाली लोकांची मुंगीस वाट मिळे ना तेथे हा बापूना केवी जाईल दर्शना शिवाय गरीबी पदरात बापूना म्हणे मानसी हे विठ्ठला ऋषिकेशी कार्य निष्ठूर झालासी मजला देई दर्शन तू सावत्या माळ्या करण अरणी गेलास धावण तेवी येई राऊळादुन मज भेटा या पांडुरंगा अर्ण होते आठ कोस तैसे येथे खास मी मंदिराच्या सानिध्यास उभा आहे वाटेवरी तुला लोक म्हणतात तू अनाथाचा असशी नाथ मग कार्य देवा मत प्रत उपेक्षले यावेळी ऐसा बहुत धावा केला शेवटी बापूना हताश झाला परत बिराडसी आला अस्तमानाचे समयास मुख झाले होते मलान अवघ्या दिवसाचे उपोषण बापुनाचे अवघे मन विठ्ठलाकडे लागले शरीर मात्र होते घरी मन मंदिराच्या सभोवारी फिरत होते भिरी भिरी त्याचे नाव ध्यास हो बापुनासे पाहून हसू आले अवघे हा बेटा भागी पूर्ण कळून आला आपणा शेगाबाहून दर्शना पंढरीसी आला येथे येऊन खेळ नाना फिरला पाहता गावामध्ये याची दांभिक अव्हिभक्ती यास कशाचा श्रीपती हे न वेळेला राहती गैरहजर दुर्दैवी कोणी म्हणाले आला वेदांत आहे अवघा आला तो कशाशी दर्शनाला जाईल सांगा रावळात त्याचा भगवंत हृदयात आहे सर्वदा खेळत वेदांत त्याचे ऐसे मत दगडांमाजी काय आहे आपण वेडे म्हणून घ्याया गेलो दर्शन बापुनाचा नारायण वाटेल ते थे उभासे मग दुसरा म्हणाला मग हा येथे आला कशाला का शिगावी तयाला भेटला नसता ईश्वर अहो हे वेदांती लोका ज्ञान सांगती शब्द चावटी हमेशा करती अनुभवाचा लेश नसे झाल्या पूर्ण मग होणार आहे ज्ञान न आल्यासी लहानपणा तरुणपणा येतो कसा उपहास उपहासतयाचा प्रत्येकानी केला साचा अवघ्यांपुढे एकट्याचा पिकावला गावा कोठून तो बापूना बसला उपोषित दातांचे दाता। लावणी गरिबाचे साकडे साधूलाच एकपडे सत्संगती ज्याला घडे तेच खरे भाग्यवान समर्थ म्हणती बापूना दुःख नको करूस म्हणा ये तुला रुक्मिणी रमणा काळी तो, तो महाराज उभे राहिले कटी हात ठेवले पाय खाली जुळविले समचरण दावावया तुळशी फुलांच्या माळा कंटी मूर्ती सावडी गोमटी बापुनाच्या पडली दृष्टी शिर ठेविले पायावर पुन्हा जो पाहेवरी समर्थ दिसले पहिल्यापरी त्याने बापुनाच्या अंतरी अति आनंद झाला धोतर पागोटे आणि शेला जो घरी दृष्टी पडला तोच त्याने पाहिला दर्शना जाता राहुळात इतर म्हणाले महाराजांस तसेच दर्शन आम्हास होऊ द्या आम्हा आहे रास पुनरबिश्रीच्या दर्शनाची ऐसे एकदा भाषण बोलते झाले जाण बापुना सारखे आधी मन तुम्ही करा रे आपुले ते तसे झाली दर्शन घडविन निर्धारी ही दर्शन वस्तू खरी काय मिळे बाजारात म्हणून ती आणून देऊ तुम्हा कारण निष्पाप करा आधी म्हण तरीच पुढचे घडले हे समर्थांनी बापुनाला विठ्ठल साक्षात दाखविला कुकाजीच्या वाड्याला संतत्व हा खेळ नसे संत आणि भगवंत एकरूप साक्षात गुळाच्या त्या गोडी प्रत कैसे करावे निराळे काला घेऊन अखेरी मंडळी फिरळी माघारी बापुनाच्या अंतरी दर्शनते ठसावले याच पुण्य करून पुत्र झाला त्या कारण रसिक चतुर विद्वान संत सेवान जायवृथा पंढरीच्या प्रसादाने पुत्र झाला त्या कारणे म्हणून नाव त्याने ठेवले नामदेव बालकासी कवठे बहादूर गावाचा एक माळकरी होता साचा तो वराड प्रांताचा म्हणून उतरला वाड्यात तेथे आषाढी द्वादशी सी, मरी आला मुक्कामासी त्या पंढरपुरुक्षेत्राशी मग काय विचारता प्रेतामागे चालले प्रेत पोलीस श्रुती घरात यात्रा काढून देण्याप्रत डॉक्टरांच्या हुकमाने वारकऱ्याला ओढीती गाडी माझी बसविती चंद्रभागेच्या पार करती कुर्डवाडी रस्त्याला हा कवटे बहादूरचा वारकरी झाला मरीने आजारी ढाळ होता वरच्यावरी उलटी मुळेच थांबेना गोळे हात पायांशी येऊ लागले अशी कोणी जाई त्याजपाशी शुश्रूषा त्या करावया पोलीस भयाने हे वृत्त कळविले ना कोणापत शेगावीचे समस्त लोकजाया निघाले वाडा घटकेत मोकळा झाला हा वारकरी मात्र होता पडला कठीण काळाच्या समयाला कोणी नाही ती उपयोगी लोकसुखाचे सोबती संकटकाळी अभेरती तेथे एक रक्षण करती संत अथवा देव हो तो पाहून प्रकार श्री गजानन साधूर म्हणाले हा ओसरीवर निजला घेऊन चला लोक म्हणती गुरुराया हा बहुतेक मेला सदया याच्या नादी आवाया संकट येईल आपण ते पन्नास माणूस बरोबर आपल्या यधवास आचार मरीचा तो झाला जोर सांप्रत या पंढरीसी अशा स्थितीत येठाई थांबणे हे काही बरे नाही चला जाऊ लावलाही चंद्रभागेच्या पलीकडे तो महाराज म्हणती अवघ्याला तुम्ही कैसे खुळावला आपल्या देशबंधूला सोडता हे बरे नव्हे ऐसे बंधून जवळ गेले वारकऱ्याच्या कळा धरले त्यांचे उठवून बैसले आणि केले मधुरत्र बाप्पा उठ आता जाऊ आपल्या वऱ्हाडा प्रांता वारकरी म्हणे गुरुनाथा आता वऱ्हाड कशाचे हो समीप आला माझा अंत जवळ नाही कोणी आपत तई म्हणाले सद्गुरुनाथ वेड्या ऐसा भिवू नको तुझे टळले गंडांतर ऐसे वदन ठेविला कर ज्या वारकऱ्याच्या शिरावर ढाळ उलटी बंद झाली वाटू लागली थोडी शक्ती उभा राहिला त्वरित कधी संतानने ज्या धरले हाती निजगमे यमनेई कैसा घटकेत झाला पहिल्या बरी मंडळींच्या बरोबरी चंद्रभागेचा तरी आला समर्थान समवेत आनंद झाला फार द्यासी वंदी समर्थकरणांशी म्हणे दयाळा काढले मशी दाढेतून काळाच्या ऐसा घडता चमत्कार भक्त करती जय जयकार आले कुरडूवाडीवर निर्धास्तपणे सर्वही पंढरीची करुणवारी आली शेगावाप्रति सारी મંડળી તી બરોબરી શ્રી ગજાન સ્વામી એક કર્મઠ બ્રાહ્મણ ઘલા દર્શન ત્યા શેગાવા કારણ શ્રી ગજાન સ્વામી છે તયાને સ્વામીજી કીર્તિ નિજદેશી એકલી હોતી મન આલા દર્શના પ્રતિ ફાર લાંબુ ત્યાં ઠાયા સોવળે ઓવળે ત્યા અતિ તો હોતા મધ્વમતિ ખટ્ટુ જાલા પરમચિત્તી સમર્થાનસી પાતા વ્યર્થ આલો या वेड्यासी वंदनाप्रत हा भ्रष्टाचा आहे सत्य सार्वभौम शिरोमणी सोवळे ओवळे येथ मेले अनाचाराचे राज्य झाले अशा पिशाला म्हणू लागले साधू लोक हाय हाय तो तया मठात काळे कुत्रे झाले मृत पडले होते त्याचे प्रेत येण्या जाण्याच्या वाटेवरी त्या श्वाना ते पाहून ब्राह्मण झाला मनी खिन्न आणू कसे जीवन श्वान मध्ये पडला हा याला न कोणी उचलती गांजा सदैव धनुकीती या वेड्या दे वंदिता महाराज महाराज म्हणून जळो यांचे साधूपण मला बुद्धी कोठून झाली दर्शन घ्याया का हे कळेना याचा संशय फेडावया समर्थ आसन सोडून या येत झाले तया ठाया जेते होता ब्राह्मण आणि म्हणाले तया मृत पूजा करावी यथास्थित कुत्रे झाले नाही मृत संशय उगा घेऊ नका हे ऐकून रागावला बोलू लागला अरे नाही वेळ मला लागलेले कुत्रे मरून झाला प्रहर त्याचे प्रेत रस्त्यावर पडले याचा विचार तुम्ही कोणी केला की ऐसे एकता विप्राला समर्थांनी जाब दिला आम्ही भ्रष्ट आम्हाला तुमच्या सम ज्ञान नाही परीखंती नकरातील भर पाणी आणाया घागर घेऊन चलावे सत्वर माझ्या मागे विप्रवरा ऐसे बोलून कुत्र्यापासी येथे झाले पुनराशी राशी स्पर्शपदाचा कर्ता द्यासी कुत्रे बैसले उठोन तो पाहता चमत्कार ब्राह्मण झाला निरुत्तर म्हणे याचा अधिकार होर आहे देवापरी मी व्यर्थ निंदा केली योग्यता न जाणली ऐसे म्हणून घातरी समर्थांच्या पाया माझे अपराध गुरुवरा आज सारे क्षमा करा वर हस्त ठेवाशिरा मी अंत अपराधी तूच सोळा साचार एक आहेस सा भूमीवर उद्धार धाडले ईश्वराने श्रोते त्याच दिवशी बली समाराधना त्याने केली कुशंका मनाची पार पिटली लीन झाला अत्यंत प्रसाद घेऊन गेला परत आपल्या तो देशाप्रत समर्थ साक्षात भगवंत ऐसी प्रचिती आलितया स्वस्ती श्रीदास गणविरचित हा श्री गिजानन विजयनाम ग्रंथ भाविकालाघो सत्पथ हे च इच्छी दासगण शुभवत इति श्री गिजानन विजय ग्रंथस्य अष्टादशोध्यायः